नमस्कार, आपण पाहतात लोकदवंडी न्यूज.
नेवासा तालुक्याचा बुलंद आवाज, युवक नेते सन्माननीय उदयनदादा गडाख, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
नमस्कार. आज आपल्या नेवासा शहरामध्ये आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव साहेब ठाकरे यांची जाहीर सभेनिमित्ताने आमच्या नेवासा तालुक्यातून कानाकोपऱ्यातून आलेले सर्व असंख्य युवक असतील, ज्येष्ठ कार्यकर्ते असतील, सर्व मित्र कार्यकर्ते मित्रांना मी आपलं सर्वांचा हात जोडून स्वागत करतो की आपण सर्वजण एवढ्या तन मन धनाने ह्या सभेसाठी आलेत. खरं तर तुम्हाला सगळ्यांना माहिती, मी काय स्टेजवर जास्त बोलत नाही, मी खालीच जास्त बोलत असतो. ही जाहीर सभेत बोलायची अभंग साहेब माझी पहिलीच वेळ आहे आणि मी मी जर मन मोकळ्या पोल्याने बोललो तर खूप काही बोलू जाऊ शकतो, पण आज मला खरं तर जमलेले सगळेच आमचे कार्यकर्ते असतील, आदरणीय अभंग साहेब असतील, गायकवाड साहेब असतील, खासदार साहेब असतील, देसाई आबा असतील, जमलेले सर्वच कार्यकर्ते मंडळी, आज मी तुम्हाला मित्रांनो एक गोष्ट सांगतो की मला तरी असं वाटतं आज आमदार शंकरराव गडाख साहेब पहिल्यांदा खूप मनमोकळं बोललेले आहे, खूप मनमोकळं. म्हणजे अजून त्यांनी पन्नास टक्केच गोष्टी सांगितल्या असतील, पण ज्या पण सांगितल्या त्या खूप महत्वाच्या गोष्टी सांगितल्या. तुम्हाला आम्हाला सर्वांना माहिती की मागच्या निवडणुकीमध्ये आमदार साहेब आपण अपक्ष म्हणून आमदार म्हणून निवडून आलो. निवडून आल्यानंतर आपण उद्धव साहेबांना पाठिंबा दिला, उद्धव साहेबांनी आपल्याला मंत्री केलं. पण मंत्री केल्यानंतर दोन वर्ष आपली कोरोनात गेली आणि कोरोनातून बाहेर आल्या आल्या अगदी दोन तीन महिन्यातच सरकार पडलं. हे करत असताना मला आठवतं साहेबांच्या माध्यमातून खूप काम आपण पाट पाण्याच्या दृष्टिकोनातून लिफ्टच्या योजना असतील, अनेक रस्ते असतील, त्यातला एकच रस्त्याचं उदाहरण तुम्हाला देतो, ते म्हणजे आपले नेवासा तो कुकाना अभंग साहेब शंभर कोटी रुपये ह्या रस्त्याला पहिल्याच ह्याच्यात मंजूर करून आणले, पहिल्याच वर्षी त्याचं कामही चालू झालं. त्याच्यानंतर अनेक कामं केले, पण ज्यावेळेस सरकार पडलं, सरकार पडल्यानंतर तुम्हाला साहेबांनी सांगितलंच की कशा पद्धतीने यायला भाग पाडायसाठी प्रयत्न समोरच्यांनी केला. पण मला आज आपल्याला एक गोष्ट सांगतोय, म्हणजे मी स्वतः बघायचो, मी स्वतः साक्षीदार आहे त्या घटनेला, त्या संपूर्ण काळाला, की खूप आमिष दिलं, खूप सगळ्या पद्धतीने आमिष दिलं, पण शंकरराव गडाख साहेब हटले नाही. या महाराष्ट्रातला एकमेव अपक्ष आमदार आहे जो अजून सुद्धा महाआकाश महाविकास आघाडी बरोबर आहे, बाकी सगळे महायुती बरोबर गेले. साहेबांनी सांगितलं की अनेक कार्यकर्ते म्हणायचे की चला महायुतीत, मी देखील म्हणायचो साहेब, म्हणायचो साहेब जाऊ आपण तिकडं, हा त्रास तुम्हाला होतोय, कारखान्याला कर्ज नाही, एज्युकेशनवर त्रास आहे, दूध संघ बंद पाडला. पण आमदार साहेबांनी सांगितलं की मोठ्या साहेबांनी मला शब्द दिलेला आहे, एक वेळेस राजकारणाबिदार राहील पण एकदाच दिलेला शब्द मागं घेऊन घेणार नाही. आणि म्हणून आज मला आपल्याला एकच गोष्ट विचारायची की आज आपल्या शर्टवर काळा डाग आहे का साहेबाच्या? आहे का सांगा? कुणी गद्दार म्हणू शकतं का आपल्याला? नाही म्हणू शकतं. आणि म्हणून ही स्वाभिमानाची लढाई आहे मित्रांनो. शंकरराव गडाख साहेबांनी महाराष्ट्रात दाखवून दिलं की हा नेवासा विचारांचा नेवासा आहे, हा नेवासा स्वाभिमानी नेवासा आहे. आणि म्हणून इथला माणूस, इथले लोक कधी देखील शब्द पडू देत नाही. आणि म्हणून ही लढाई निष्ठाविरुद्ध गद्दारांची आहे. आणि म्हणून आपण सर्वजण आज आता आपल्या समोर बघत आहोत, चोरलेली पार्टी आहे, आहे का नाही? आहे. पण तिची वेळ कशी आली नेवासा तालुक्यात मित्रांनो बघा, चोरलेली पार्टी असून सुद्धा उमेदवार त्या पार्टीचा नाही, उमेदवार भाडेकरू आहे. म्हणजे चोरलेली पार्टी, उमेदवार भाडेकरू, आणि मग ही कशी लढाई आहे मला सांगा. आणि म्हणून निश्चित स्वरूपाने मला आपल्याला सांगायचंय की मागच्या दोन वर्षात ज्यावेळेस आमदार साहेबांना त्रास होत होता, मी स्वतः बघितलेलं आहे, रात्री झोपलेले नाही आहे साहेब, कधी बोललेले नाही भाषणात, कधी बोलणार नाही भाषणात, पण मी स्वतः असल, मी असल, माझी आई असल, माझी पत्नी असल, माझी बहीण असल, मोठे साहेब असतील, आम्ही बघितलेलं आहे की रात्री रात्री साहेबांनी झोपा नाही काढलेला आहे, तो त्रास बघितलेला आहे, त्यांना किती त्रास झालेला आहे आम्ही डोळ्यांनी बघितलेलं खूप प्रकारचा. मागच्या भाषणात साहेबांनी जागीत सांगितलं की अक्षरशः खुनाचा गुन्हा देखील दाखल करायला ही लोक मागं पुढे बघितलं नाही यांनी. आणि म्हणून कोणत्या थराला हे राजकारण चाललंय, आपलं तालुक्याचं राजकारण बघा आज कुठं चाललंय. या विरोधी मंडळींनी शनिदेवाला तरी सोडलं का? आता शनिदेवालाही सोडलं नाही. खोटी शपथ्या घेऊन, खोटी शपथ्या घेऊन दोन्ही लोक, आज मला असं वाटतं डायरेक्टर आहे, सगळ्या लोकांनी सांगितलेलं आहे की शनिदेवाची शपथ देखील ह्या लोकांनीच खोट्या घेतल्या. अहो तुम्ही या ना नेवाशाच्या चौकात, आम्ही सगळे बघायला येऊ, आम्ही सगळ्या गमती बघू तुमच्या, तुम्हाला किती शक्ती घ्यायच्या तुम्ही शक्ती घ्या, पण देवाला ह्या राजकारणात मध्ये आणू नका. जेणे देखील ह्या राजकारणात देव आणलेला आहे त्याचा सर्वनाश झाल्याशिवाय ह्या तालुक्यात राहिलेला नाही, आणि तसंच तुमचं होणार आहे. आज आपण ही लढाई करत असताना आपण विकासाच्या मुद्द्यावर बोलतो, पाटपाण्याच्या मुद्द्यावर बोलतो, रोजगाराच्या मुद्द्यावर बोलतो, हे मुद्दे घेऊन आपण सगळं बोलत आहोत. आणि विरोधी पार्टीत काय चाललंय म्हणजे मी गमतीने म्हणतो, खासदार साहेब हे दोघंही विरोधक चार वर्ष अकरा महिने आम्हाला शिव्या घालत होते. गडाखांनी येव केलं, गडाखांनी तेव केलं, गडाख असे, काय देवानी जाडूची काडी फिरवली की मागच्या दहा पंधरा दिवसात हे आम्हाला गेले विसरून आणि एकामेकाला शिव्या द्यायला लागले.
तुम्ही बघा ना, गेल्या सात आठ दिवसात हे एकामेकालाच बोलतोय. आम्ही म्हणतो अहो बोला आमच्यावर, ते म्हणते नाही नाही आम्हाला एकामेकाचीच जिरवायची. भाषण ऐका, भाषण कसे बघा. लंघे साहेब म्हणतात की बाळासाहेब मुरकुटेला गडाखांनी पैसे देऊन उभा केलं. बाळासाहेब मुरकुटे म्हणतात की लंघे साहेबांना पण
आपल्या भागातील ताज्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवरील लोकदौंडी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.